नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे काळ्या वाटणाची चटणी. तर ही चटणी जी आहे ह्याच्यासाठी मी पाव किलो लाल मिरच्या घेतलेल्या होत्या, त्या छान अशा निसून मी उन्हात ठेवून घेतल्या होत्या आणि त्याचे डेट वगैरे काढून घेतलेले आहेत मी आणि साफ करून घेतलेले आहेत. तर ह्या चटणीमुळे काय होईल, आपल्या भाजीला जी चव आहे दुप्पट तिप्पट चौपट अशी वाढून येईल आणि भाजी जी आहे ते मस्त अशी तरीदार दिसेल, हॉटेलसारखी भाजी दिसेल आपली. तर तुमच्या पण घरी असं होते का की भाजी किती मन लावून केली तर ती चविष्ट होतच नाही किंवा घरातले कोणीतरी एखादं नाव ठेवतेच भाजीला की आजची भाजी चांगली झालीच नाही. तर आपल्याला वाटते की आपण एवढं नाही का मेहनत करून भाजी बनवतो, कुठकुठले मसाले टाकतो, तरी पण आपल्या भाजीला चव लागत नाही. तर आता आपल्याला कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही चटणी बनवून ठेवा. ही चटणी जी आहे ते वर्षभर टिकेल. आपल्याला जे आहे 6 महिन्याला एकदा बनवायची आहे किंवा वर्षाला एकदा, तर तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मी आता माझ्या जे मिरच्या आहेत त्या मी थोड्या थोड्या करून 2 वेळेस कढईमध्ये तेल टाकून अशा भाजून घेत आहे. तेलामध्ये छान अशा काळ्या होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर माझे जे मिरच्या आहेत त्या अशा मस्त अशा काळ्या झालेल्या आहेत आणि ठसका पण उठलेला आहे घरामध्ये. तर मी हे आता जी मिरच्या आहेत एका टोपल्यामध्ये काढून घेणार आहे आणि छान अशा थंड झाल्या की मस्त कुरकुर अशा मिक्सरला फिरवलं की निघून जातील, पटकन अशा बारीक होतील, आपल्याला बाहेर पण जायची गरज नाही दळायला. त्यानंतर आता मी माझा दुसरा घाणा जे आहे ते मी तळणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट पाहणार आहे. माझं जे काळ्या मिरचीचं वाटण आहे ते कसं झालं नक्की सांगा कमेंट करून. तुमच्या आई ताई कुणी असतील त्यांना शेअर पण करा हा व्हिडिओ. आपले जे आई आजी पणजी जे होते ते ह्याच पद्धतीने वाटण करून ते ठेवत होते, त्यामुळे त्यांच्या भाजीला जी चव जी होती ते अगदी उत्कृष्ट अशा चवीची लागत होती भाजी. तर आपण पण आता त्याच पद्धतीनं आपल्याला बनवायचं आहे. आपल्या जे पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी आहेत त्या आपल्याला अजिबात पाठीमागे जाऊ द्यायच्या नाहीत, आपल्याला त्याचा वारसा पुढे चालवत ठेवायचा आहे. तर मस्त आता आपल्या मिरच्या ज्या आहेत भाजून तयार झालेल्या आहेत. ह्या मिरच्या ज्या आहेत ते तेजा मिरच्या आहेत, ह्याला तिखटपणा जे आहे तो भरपूर असतो. अगदी अर्धे चमचा जरी घेतली तर 4 माणसाचा स्वयंपाक होतो. त्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये मसाला घालणार आहे. तर मसाल्यामध्ये मी धने टाकणार आहे, पुन्हा लवंग, विलायची आणि शहाजिरे टाकणार आहे. तर त्या छोट्या वाटीनं मी 2 वाट्या धने घेतलेले आहेत आणि 1 वाटी लवंग आणि विलायची घेतलेली आहे. तर ते वाटी जे आहे ते 2 चमचे मापाचे आहे, आपण पोहे खातो त्या चमच्यानं 2 चमचे. त्यानंतर मी अगदी अर्धा चमचा थोडंसं जास्त शहाजिरे घातलेले आहेत. तर शहाजिरे जे आहेत ते हे अगोदरचं जे धने आणि लवंग विलायची जे होते ते थोडं भाजत आल्याच्या नंतरच टाकायचे आहेत. शहाजिरे जे आहेत ते लवकर भाजतील. तर आपल्याला हे भाजलं केव्हा कळणार, तर आपली जी विलायची आहे ते असे फुगून टम झाली की आपल्याला भाजलं असं समजून घ्यायचं आणि मस्त वास पण सुटतो. त्यानंतर आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी लसण टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे काय होईल, चटणीला जे आहे आपल्या जाळी धरणार नाही आणि लसणामुळे टेस्ट जे आहे ते खूप छान लागेल. तर माझं असं झालं की मी मोठं भांडं घेतलं होतं, त्याच्यामध्ये वाटत नाही आहे, तर मग मी नंतर छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर छोट्या भांड्यामध्ये जे आहे ते अगदी छान असं बारीक निघेल. आपल्याला काय मार्केटला जाऊन दळून आणण्याची गरज नाही. हे जे मिरची आहेत थोडंसं भाजून आपण बाजूला ठेवलं 10 मिनटं की मस्त अशा कडक होतील आणि अशा बारीक छान असं दळल्या जाईल. बघा किती छान असं दळलेलं आहे. ह्याच्या बिया पण असं मस्त दळल्या गेलेल्या आहेत. आपल्याला सर्व हे दळून घेऊन एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर आता आपल्याला मसाल्याचं साहित्य पण दळून घ्यायचं आहे. हे पुन्हा एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व एकत्र. आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा फिरून घ्यायचं आहे. परत फिरविल्यानं काय होईल, सर्व चटणी आणि मसाला एकत्र होईल आणि आपल्याला हे पुन्हा एका काचेच्या भरणीमध्ये किंवा काचेच्या जारमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, काचामुळे ह्याला जाळी धरणार नाही. आणि आपण जर प्लॅस्टिकमध्ये वगैरे जर भरून ठेवलं प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये वगैरे तर ह्याला जाळी धरण्याची शक्यता जी आहे ती जास्त असते. आणि प्लॅस्टिकमुळे काय होईल, थोडंसं आपल्या चटणीला वास पण येईल. मस्त असं आता माझी चटणी जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. ह्याची भाजी जी आहे अशा प्रकारे जर चटणी वाटून ठेवली तर भाजी जी आहे ते अगदी उत्कृष्ट अशी चवीची लागेल. एक भाकर खाण्याच्या जागी 2 भाकरी जातील, 2 चपात्याच्या जागी 3 चपात्या 4 चपात्या जातील. अगदी तुम्ही अशा प्रकारे करून ठेवा, साठवून ठेवा, चटणी खूप छान होईल. मस्त आता माझं वाटण जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. मी आता काचेच्या भरणीमध्ये काढून भरून ठेवणार आहे. तर खूप छान असं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या बहिणीला, तुमच्या फॅमिलीमध्ये सर्वांना शेअर करा. नक्की तुम्हाला आवडेल अशी ही रेसिपी आहे. खूप छान झालेलं आहे आणि मी आता भरून ठेवून देणार आहे. 6 महिन्यासाठी स्टोअर करणार आहे मी हे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.